जेवण करू काय? हम्म.
अरे देवा.
कोंबडी खात नाही रे, भजी खाते.
अगं
तर तिथं कोंबडी पप्पा खायला लागले.
हम्म.
कोंबडी चोर. कसं बसले बघ स्वरा, पप्पा खाते एकटंच.
मला मग
मस्त वातावरण आहे.
आणि
हा हा
नाही झाले.
दक्षा सरक.
आता लाईट आली का?
फूक मारू का? ओ फूक मारू का?
सरक रे.
हा, नको गाणं
फूक
हा भाऊजी, आत्ता तुम्ही पाणी वाटलं
उठते.
असे हो.
परत एवढं.
हा, आता मसाला लागला त्यांच्याकडे उशीर संपला.
हे बघा, मस्त मस्त असं देशी कोंबडा शिजत आहे इथं. स्वरा, तू पण खायला लागले आबू शिजलेला?
मग थांब की.
हे बघा, किती मस्त असं वातावरण आहे, छान. आम्ही आलोय गावाला आता. अचानकच ठरलं आमचं, त्यामुळे आका अचानकच आलो आम्ही. वातावरण वाटते बघा. मार मा- सारखं मारू नको कुत्र्याला. सारखं काय काठी घेऊन फिरतेस त्यांना मारत? त्यांना येऊन देणार नाहीस काय तू कुत्र्यांना इथं? येऊन देणार नाहीस? येऊन देणार नाही का? त्यांचं घर नाही?
नाही.
नाही काय? तुझं आहे काय? कोणाचं आहे? आपलं आहे वय. तुला मागाशी चॉकलेट कोणी आणलेलं?
हा
चॉकलेट कोणी आणलेलं?
बाबांनी.
बाबांनी. मगाशी अण्णांनी बोललेली. <laughs> बाबांनी आणलेलं?
हा
तुला कोणी आणलेलं रे?
मला बाबा.
हां, बाबांनी वय. आणि आईस्क्रीम आणि हे कोणी आणलेलं? चोकोबार
पप्पानी आणि काकानी.
का पप्पांनी आणि काकांनी आणलेलं वय. स्वरा, भजी खाय असं आणलेलं.
पप्पानी.
मग तू बाबांसंग का गेली नाही शेळ्या हिंडवायला?
नाही नाही.
का जायचं होतं ना?
हॅपी दिवाळी.
जा स्वरा, काठी घेऊन, काठी घेऊन जा, चप्पल घालून.
चप्पल घालून.
शेळ्याला हाण जा, जा काठीनं. काठी घेऊन हाणायचं शेळ्यांना. हो की तो बुटा आहे, घाल काटा टोचल.
कुठे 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 इकडे इकडे इकडे. तो पाला मला शेत फिरवायला गेल्यात.
तिथं तिथं शेळ्या आहेत ग, ती कुत्रा आहे, त्या कुत्र्याच्याच मागं लागले हात धुवून. तर तिथनं शेळ्या आल्या, त्यांना हाण.
अगं तिकडं तिकडं.
थांब.
थांब, इकडे येऊ दे शेळ्या इकडे. हान हान शेळ्यांना हान, माघारी जाऊ दे. स्वरा हान का?
नाही नाही, माघार नाही, आता बाद झाले.
त्या म्हणल्या की माघारी खाय लागले. स्वरा थांब, खाऊ दे. स्वरा खाऊ दे की. ओ काय देशी कोंबड्यावर ताव घातलाय? काय ताव घातलाय खाण्यावर?